पंतप्रधान नरेंद्र मोदी थेट हेलिकॉप्टरनं होम मैदानावर येणार असल्यानं मंगळवारी भारतीय वायुदलाच्या हेलिकॉप्टरनं उड्डाणाची आणि लँडिंगची चाचणी घेतली.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी बुधवारी सोलापूर दौऱ्यावर येणार आहेत. पंतप्रधान मोदी यांचं हेलिकॉप्टर होटगी रोड विमानतळाऐवजी होम मैदानावर उतरणार आहे. यासाठी होम मैदानावर हेलिपॅड तयार करण्यात आला असून मंगळवारी भारतीय वायुदलाच्या हेलिकॉप्टरनं होम मैदानावर लँडिंग आणि उड्डाणाची चाचणी घेतली. होम मैदानावर हेलिकॉप्टर येताच परिसरातील शालेय विद्यार्थी तसंच नागरिकांनी हेलिकॉप्टर बघण्यासाठी गर्दी केली होती. शालेय विद्यार्थ्यांनी याचा आनंद लुटला. हेलिकॉप्टरला उत्सुकतेनं मुलं पाहत होती.
सर्व तयारी आता झालेली आहे. जे पूर्वीचं एअरपोर्टला लँडिंग होणार होतं त्याच्याऐवजी आता होम मैदानवर लँडिंग होत आहे. त्याच्यामुळे जो ट्रॅव्हलिंग टाईम आहे तो आता कमी झालेला आहे. माननीय पंतप्रधानांना जास्तीत जास्त वेळ जे आहे की भाषणाकरता आणि इतर मुद्द्याकरता आता मिळणार आहे. जी स्टेजवरची तयारी जी आहे पार्क स्टेडियमची ती अतिशय जोरात चालू आहे आणि ती पूर्ण तयारी झाली.